नमस्कार, आपण पाहत आहे M24 news. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
भाजपच्या पराभवासाठी सर्व पुरोगामी जनचळवळींचा इंडिया आघाडीला पाठींबा. भारतीय जनता पक्ष व RSS हे भारतीय संविधान नष्ट करण्याच्या तयारीत आहेत. यामुळे ही लोकसभेची निवडणूक सर्वसाधारण निवडणूक नाही. ही निवडणूक देशातील लोकशाही आणि संविधान वाचवण्याची लढाई आहे. संविधानामुळेच राबणाऱ्या बहुजन समाजाला सन्मानाने जगण्याचा मार्ग आणि मानवी हक्क मिळाले आहेत. स्त्रियांचे माणूसपण संविधानामुळे आहेत. SC, ST, OBC, NT, Maratha, अल्पसंख्याक यांचे आरक्षण संविधानावर अवलंबून आहे. असे महत्त्वाचे संविधान भाजप नष्ट करण्याचा प्रयत्न करीत असल्याचे वक्तव्य आज कॉम्रेडचे धनाजी गुरव यांनी केले. ते इस्लामपूर येथील पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. ही परिषद प्राध्यापक LD Patil यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी डॉक्टर राजेंद्र कुंभार, प्राध्यापक सुभाष ढगे, आपचे भगवानराव पाटील, बीजी पाटील काका, दिलीप पाटील शिरटेकर, कॉम्रेडचे धनाजी गुरव, उमेश शेवाळे उपस्थित होते. या
काल हातकणंगले लोकसभा मतदारसंघातल्या सर्व प्रकारच्या जनचळवळी आणि जनसंघटना ज्या आहेत त्यांची मिटिंग झाली आणि या मिटिंगमध्ये आम्ही सर्वांनी एकत्रितपणे भाजपचा पराभव हा महत्त्वाचा आहे असं निर्णय घेऊन इंडिया आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना पाठींबा देण्याचा ठराव केला. आमच्या मते ही निवडणूक ही इतर वेळच्या सर्वसाधारण लोकसभेच्या निवडणुकीसारखी नाही आहे. गेल्या 10 वर्षामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तत्वाला धरून चालणाऱ्या भाजपनं देशातली लोकशाही, संविधान आणि संविधानानं निर्माण केलेल्या संस्था नष्ट केलेल्या आहेत आणि जर ते परत सत्तेवर आले तर संविधान नष्ट होईल. संविधान नष्ट झालं तर मग या देशातल्या राबणाऱ्या बहुजन समाजाच्या विकासाचा मार्गच खुंटेल आणि इथल्या शाळा, शिक्षण, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था, सार्वजनिक आर्थिक व्यवस्था, बँका असतील, पतसंस्था असतील, इथल्या शेतीच्या संदर्भातल्या सिंचन व्यवस्था, वीज व्यवस्था, प्रक्रिया उद्योग हे सगळेच नष्ट होतील. आणि मग आमच्यातल्या आपसातल्या कुरबुरींच्या आधारावर पुन्हा एक वेळा जर मतविभागणी झाली तर संपूर्ण देशातलं संविधान आणि लोकशाही धोक्यात आणणारा भाजप निवडून येईल, असं होऊ नये म्हणून आमचा आग्रह आहे की या मतदारसंघातल्या सर्व राबणाऱ्या बहुजन समाजानं शेतकरी, कामगार, बेरोजगार युवक, विद्यार्थी, स्त्रिया, अल्पसंख्याक दलित, आदिवासी आणि भटके विमुक्त या सगळ्यांनी विचारपूर्वक देशाची लोकशाही आणि संविधानासाठी भाजपचा पराभव करावा आणि त्यासाठी मत विभागणी होऊ न देता इंडिया आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांना मतदान करावं असा आग्रह आम्ही सर्व चळवळी मिळून करतो आहोत.
केंद्रात आणि राज्यात ही आत्ता सध्या मनुस्मृतीचं समर्थन करणारी RSSची भाजप ही सत्ता आहे आणि मनुस्मृती लागू करून मनुस्मृतीनुसार आपल्याला इथल्या बहुजन समाजाला मिळालेले, लढून मिळालेली लोकशाही आणि ते संविधानाने मिळालेले हक्काधिकार संपुष्टात आणण्याचं फार मोठं षडयंत्र ह्या भाजप सरकारनं या देशामध्ये, या राज्यामध्ये राबवलेलं आहे.
RSS हे एकत्र दोघं मिळून त्याच्यामध्ये भर म्हणजे आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची वाटचाल ही हुकुमशहाच्या दिशेने चालू आहे. मनमानी कारभार चाललेला आहे. मनात येईल ते स्वतः करत सुटलेले आहेत. त्याच्यामध्ये कुणालाही तुरुंगात टाका, कुणावरती कारवाई, ईडीच्या कारवाई करा, कुणावरती इन्कम टॅक्सच्या कारवाई करा, उद्योगपतींना हाताशी धरून त्यांच्या त्यांच्या कर्ज माफ करा, हे सामान्य जनतेच्या पूर्ण विरोधातल्या गोष्टी आहेत. यावरती सामान्य जनता ही भरडली जाते. त्याच्यासाठी आम्ही सर्व संघटना भाजप हटलं पाहिजे, मोदी हटले पाहिजेत या दृष्टीनं वाटचाल करत आहोत.
आपल्या देशात जातीजातीमध्ये भांडणं लावली, वैर निर्माण केलं आणि लोकांना, या देशातील लोकांना देव, आम्ही देव मानू नका म्हणत नाही, पण देवाच्या नावाखाली अनेक अंधश्रद्धा निर्माण करून त्यांच्यामध्ये अंधश्रद्धेच्या पोटी आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न हा मोठ्या प्रमाणावर केलेला आहे. देव, अध्यात्म हे मनशांतीसाठी असेल, परंतु माणसाला माणसापासून बाजूला नेण्यासाठी या पद्धतीनं राजकारण करून लोकांच्यामध्ये, जाती जातीमध्ये वैर निर्माण करण्याचा भाजपनं प्रयत्न केलेला आहे.